गोसेवा समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने पुन्हा एकदा आपल्या सर्व पशुपालक व शेतकरी बांधवांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. मागील व्हिडिओच्या दरम्यान आपण सरकारने घोषित केलेल्या आपल्या महाराष्ट्र राज्यातील देशी गायांसाठी परिपोषण योजना म्हणजेच प्रति गाय प्रतिदिन 50 रुपये अनुदान या योजनेची घोषणा केली होती. या योजनेसंदर्भातील सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली होती. जर कोणाला ती माहिती पुन्हा बघायची असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर आपण अवश्य ती माहिती बघावी. तसेच सर्वांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे आत्ता महाराष्ट्र गोसेवा आयोगाने परिपोषण योजनेसंदर्भातील अर्ज मागवण्यासाठी आवाहन केलेलं आहे. या अर्जाची शेवटची मुदत 31 डिसेंबर 2024 रोजीपर्यंत आहे. त्यासाठी माझी सर्व शेतकरी बांधव, पशुपालक, गोशाळा संस्थाचालक सर्वांना नम्रतेची विनंती आहे, जास्तीत जास्त गोशाळा पशुपालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी आपण मदत करावी. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अर्ज कसा भरायचा आहे, त्यामध्ये कोणते कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतील या संदर्भातील सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि त्यासाठी आवश्यक असणारी सर्व माहिती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक्स, वेबसाईट सर्व माहिती आपण तिथं उपलब्ध करणार आहे. धन्यवाद. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्ही महाराष्ट्र गोसेवा आयोगाने जी वेबसाईट दिलेली आहे ह्या वेबसाईटच्या माध्यमातून आपल्याला या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. त्या वेबसाईटची जी लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला ती दिसत असेल. scheme.mahagosevaayog.org या नावाने या महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या योजनेचा अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करता येईल. तर या सुरुवातीला तुम्ही लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी या प्रकारचा तुम्हाला विंडोज दिसेल. त्या ठिकाणी सुरुवातीच्या याच्यामध्ये तुम्हाला योजनेचा तपशील, या योजनेच्या तपशिलामध्ये परिपोषण योजनेची संपूर्ण माहिती गोसेवा आयोगाच्या वेबसाईटवर दिलेली आहे. त्यामध्ये आवश्यक असणारे शासन निर्णयाची सर्व माहिती, उदाहरणार्थ अनुदानासाठी कोण पात्र आहे, त्याच्या अटी कोणत्या आहेत, योजनेची अंमलबजावणी कोणामार्फत कशी केली जाईल, त्यासाठी कशी समिती गठन केली जाईल, ही सर्व माहिती त्या ठिकाणी मराठी भाषेमध्ये दिलेली आहे. त्यामुळे सगळ्यांना सोयीचं जाईल. याच्यानंतरून आपल्याला त्या ठिकाणी आवश्यक जे आहे ते म्हणजे ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा. त्यासाठी वरील दिल्याप्रमाणे ज्या ठिकाणी योजनेचा तपशील आहे त्याच्याच बाजूला अर्ज करा अशा ठिकाणी असं एक वाक्य त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी पहिला ऑप्शन येईल तो संस्थाविषयक माहिती भरा. संस्थाविषयक माहिती भरताना तुमची गोशाळा ही महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. त्या ठिकाणी तुम्ही सविस्तर सर्व माहिती, तुमच्या गोशाळेचा नोंदणी क्रमांक त्या ठिकाणी भरायचा आहे. नोंदणी क्रमांक भरल्यानंतरून त्या ठिकाणी सर्व तुमच्या गोशाळेची माहिती उपलब्ध होईल. त्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी सर्व माहिती व्यवस्थित भरायची आहे. उदाहरणार्थ तुमच्या गोशाळेचा जो नोंदणी क्रमांकाच्या सर्टिफिकेटवर दिलेला वैध कालावधी असेल सर्टिफिकेटचा, तो तिथं भरणं आवश्यक आहे. संस्थेच्या नावाबरोबर गोशाळेचं जे नाव आहे हे एकच असेल तर ते तुम्ही कॉपी करून तिथं पेस्ट करू शकता किंवा दुसरं नाव असेल तर त्या ठिकाणी ते नमूद करू शकता. अशाप्रमाणे तुम्ही सर्व माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. ती उपलब्ध माहिती एकदा व्यवस्थित चेक करायची आहे. तसेच आपलं गोशाळेचा प्रकार कसा आहे, गोशाळा आहे, गोसदन आहे, गोरक्षण संस्था आहे, पांजरपोळ आहे किंवा आपल्याकडे असणारे पशुधन किती आहे, त्यात देशी गाई किती आहे, हे सगळं आपण त्या ठिकाणी भरायचं आहे. तसंच आपला संस्था स्थापनेचा दिनांक आणि वर्ष याच्यामध्ये 3 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे 3 वर्ष जुनी गोशाळा असणं ही सुद्धा बंधनकारक त्या ठिकाणी आहे. हे झाल्यानंतर तुम्ही नेक्स्ट करायचंय. दुसऱ्या पानावर तुम्हाला अर्जासोबत ज्या कागदपत्रांची जोडणी करायची आहे त्या संदर्भातले ऑप्शन्स तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. योजनाविषयक माहिती भरताना देशी गायींच्या परिपोषण प्रति अनुदान योजना, त्या ठिकाणी तुमचं 3 वर्षाचं लेखापरीक्षण आहे किंवा नाहीये, 3 वर्षाचा अनुभव आहे किंवा नाहीये, पशुधन प्रणालीवर तुम्ही नोंदणी केलेली आहे किंवा नाहीये, असल्यास एकूण किती आहे, अशी सर्व माहिती भरून तुम्ही पुढे नेक्स्ट करायचं. त्यानंतर तुमच्या बँकेची सविस्तर माहिती आणि बँक ही त्या ठिकाणी नोंद जी असेल ती राष्ट्रीयकृत बँक तिथं आवश्यक आहे आणि बँकेचा खाते क्रमांक व्यवस्थित भरायचा आहे आणि संबंधित बँकेसंदर्भातील तुम्हाला एक कॅन्सल चेकचा फोटोकॉपी त्या ठिकाणी अपलोड करणं आवश्यक आहे. हे केल्यानंतरून तुम्ही फोटोकॉपी अपलोड करायची. साधारणतः 50 MBच्या वर कुठलीही तुमची अपलोड फाईल नसावी. ही फाईल तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करायची व्यवस्थित. अपलोड करून झाल्यानंतरून त्या ठिकाणी तुम्हाला सबमिट हा ऑप्शन दिसेल. एकदा सबमिट केल्यानंतरून तुमची पूर्ण प्रोसेस या ठिकाणी होईल. धन्यवाद. याबद्दल तुम्हाला आणखीन कुठली माहिती हवी असल्यास, अडचण असल्यास तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. जय गोमाता, जय गोपाल.